शाहूवाडी तालुक्यातील वाड्या वस्त्यांवर विकास कामांची गंगा आणण्यासाठी आपण प्रयत्न केले. कोणतंही गाव अथवा वाडी वस्ती विकासापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेत आहे. 5 वर्षात शाहूवाडी panhala तालुक्यातील मुंबईवासियांनी दिलेलं भरभरून प्रेम कधीही विसरणार नाही, असे उद्गार आमदार विनय कोरे यांनी काढले. मुंबईमधील परेल इथल्या रेल्वे वर्कशॉप हॉलमध्ये शाहूवाडी panhala वासियांचा स्नेह मेळावा पार पडला, त्याप्रसंगी ते बोलत होते. मुंबई परेलमध्ये जनसुराज्य पक्षावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा पार पडला. मेळाव्याचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची विकास कामं मार्गी लावली आहेत. दोन्ही तालुक्यात केलेल्या विकास कामांची माहिती मुंबईवासियांना मिळावी आणि त्यांच्या अडचणी समजावून घेण्यासाठी हा मेळावा असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सांगितलं. मुंबईवासियांनी सुरू केलेल्या मोफत रुग्णवाहिकेचं उद्घाटन आमदार विनय कोरे, गोकुळचे संचालक करणसिंग गायकवाड, संचालक PD Patil, माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, सेनेचे तालुका प्रमुख विजयसिंह देसाई सरकार यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईमध्ये वास्तव्य करणाऱ्या पेरीड, कोळगाव, एळाणे, लोळाणे, घोळसावडे, शेंबवणे, गावडी, करंजफेण, करंजोशी, उचत, मलकापूर, सावे, सोंडोली, विरळे, कडवे, शित्तूर, वारुण, सवते, आंबा, कांटे, बुरंबाळ आणि धनगरवाड्यावरील मुंबईवासियांनी विनय कोरे यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या. शंकर बारगीर, बाबा लाड, माजी कॅबिनेट सचिव सुरेश गायकवाड, रंगराव खोपडे, विजयसिंह देसाई, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, सुरेश बोरगे, रमेश पाटील, माजी सरपंच विश्वास जाधव यांच्यासह शाहूवाडी panhala मोठ्या संख्येने उपस्थित होते.